नमस्कार मित्रांनो, शेळीपालन प्रशिक्षण शिबीर 25/6/2017 चे जे वेळापत्रक आणि पत्ता जो आहे, पत्ता जवळपास ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सगळ्यांना भेटलेला असेल आणि ज्या लोकांना मिळालेला नाहीये त्या लोकांना जो ऍड्रेस आहे या व्हिडिओ थ्रू मी देतोय. आणि त्याचं एक शेड्यूल जे आहे आपलं 25 तारखेचं जे सेमिनारचं शेड्यूल म्हणजे कोणत्या प्रकारे सेमिनार हा कंडक्ट केला जाईल त्याचंही या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण पत्ता म्हणजे हा सेमिनार कुठे होणार आहे. ऑब्व्हियसली हा सेमिनार पुण्यात होणार आहे आणि पुण्यातला जो ऍड्रेस आहे सेमिनारचा, सेमिनार हॉलचा, तो आहे ज्ञानदीप अकॅडमी ABC office 2, म्हणजे ABC म्हणजे अप्पा बळवंत चौकातलं हे ऑफिस आहे. तिसरा मजला, प्रगती प्लाझा, सारस्वत बँकेच्या वर, अप्पा बळवंत चौक, पुणे 30. तर हे आहे जो सेमिनारचा जो हॉल आहे त्या हॉलचा ऍड्रेस. ज्या लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि फीस पेड केलेली आहे त्यांना हा ऍड्रेस ऑलरेडी SMS through मिळालेला आहे. ज्या लोकांना नाही मिळाला त्यांच्यासाठी हा ऍड्रेस मी डिस्क्लोज केलेला आहे. आणि ज्या लोकांना SMS आलेले आहेत की तुम्ही 25 तारखेचा सेमिनार अटेंड करू शकता, पण ते बँकेच्या कारणामुळे ज्यांना फीस पेड करता आली नाही त्यांनी आम्हाला आधी फोन करून सांगायचंय की आम्ही ऑन the spot म्हणजे पेमेंट करणार आहोत, कारण की त्या लोकांना पुढच्या डेट्स मला आपण ऍडजस्ट करू शकणार नाहीये. त्याच्यामुळं आधी फोन करून तुम्हाला उद्या सांगायचे की ऑन the spot payment करणार आहात म्हणून, आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ऑन the spot payment करता येईल. पण शक्यतो उद्याचा दिवस आहे पेमेंट करण्याचा, तुम्ही उद्या पेमेंट करू शकता. त्याच्यानंतर आहे वेळापत्रक. आता हा जो सेमिनार आहे तो सेमिनार होणार आहे 9:30 सकाळी चालू होणार आहे तो, आणि पहिलं सेशन जे आहे ते 9:30 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत होणार आहे. त्याच्यानंतर 1 वाजल्यापासून 1 ते 2 म्हणजे दुपारचे 1 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत लंच ब्रेक असणार आहे. हा 1 तासाचा लंच ब्रेक, तुमच्या जेवणाची सोय तिथं केलेली आहे. तुम्हाला प्रत्येकाला लंच ब्रेकसाठी लंच म्हणजे जेवणाचे कुपन दिले जातील. ज्यावेळेस तुम्ही म्हणजे आपला जो सेमिनार हॉल आहे त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही एंट्री करणार आहात त्याच वेळेस तुम्हाला त्याचे कुपनही दिले जातील. 1 ते 2 हा लंच ब्रेक असणार आहे. 2 ते 5:30 हा 2 ते 5:30 किंवा जर एक्सटेंड करता आलं तर 6 वाजेपर्यंत सेशन 2 चालणार आहे. आता सेशन 1 आणि सेशन 2 मध्ये ज्या ज्या जे आहे डिटेल्स जे आहे ते तुम्हाला तिथे आल्यानंतर मिळतील किंवा सेशन चालू झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल. परंतु सेशन 1 आणि सेशन 2 हे पूर्णपणे प्रॅक्टिकली ऍक्च्युअल गोट फार्मवर म्हणजे ऍक्च्युअल Goat Farming काय असतं ह्याच्यावर डिपेंड असेल. त्याच्यामुळे हे आहे एक म्हणजे एकदम छोटं वेळापत्रक, एकदम जेवढं स्मॉल करता येतं तेवढं छोटं वेळापत्रक मी करून तुम्हाला सांगितलेलं आहे. डिटेल मी या वेळापत्रकामध्ये दिलेलं नाहीये. तरी ऍड्रेस मी परत एकदा सांगतो की ऍड्रेस जो आहे तो आहे ज्ञानदीप अकॅडमी ABC office 2, तिसरा मजला, प्रगती प्लाझा, सारस्वत बँकेच्या वर, अप्पा बळवंत चौक, पुणे.
आणि वेळापत्रक आहे 9:30 ते 1 सेशन 1, 1 ते 2 लंच ब्रेक, 2 ते 5:30 सेशन 2. जर काही प्रॉब्लेम असेल कुणाला तर तुम्ही मला डायरेक्टली कॉल करून विचारू शकता. ऍड्रेस जर सापडत नसेल तर तुम्ही त्या 25 तारखेला सकाळी 9:30 वाजेपर्यंत केव्हाही कॉल करून आम्हाला विचारू शकता. एकदा म्हणजे वेळापत्रक म्हणजे जे आपलं टाइम टेबल आहे त्याच्यानुसार जर एकदा सेमिनार आपला चालू झाला तर त्याच्यानंतर मात्र जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो स्विच ऑफ केला जाईल त्याच्यावर, आणि त्याच्या अल्टरनेट जो दुसरा नंबर आहे तोही आम्ही उद्या डिस्क्लोज करूच. तर पण शक्यतो वेळेच्या आधीच तुम्ही तिथं सेमिनार हॉलला पोहोचण्याचं म्हणजे मॅक्झिमम तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.